घ्या तुम्ही ऐकून.
अरे घ्या तुम्ही ऐकून रे, याच्या घरी गेला नाही ऊन.
राजी ग राजी ग दिरदी. राजी ग दिरदी, चला देवाची गदी.
घ्या तुम्ही ऐकून, याच्या घरी गेला नाही ऊन.
राजी ग राजी ग दिरदी. राजी ग दिरदी, चला देवाची गदी.
कोण एका ब्राह्मणाची कपिला गेली होती चुकून. आणि कुणब्याच्या रे शेतामधली पडली जाऊन.
राजी ग
कुणब्याच्या रे शेतामध्ये पडली जाऊन.
राजी ग राजी ग दिरदी. राजी ग दिरदी, चला देवाची गदी.
हो, म्हणून गाणं आपण कधी कधी गाईची चाटळी करतो, कधी कधी मुख्य जनावरांची चाटळी करतो. गाणं लिहिणाऱ्याने लिहून ठेवलं, संतोष नगरा मध्ये कुणबी घ्या तुम्ही ऐकून.
घ्या तुम्ही ऐकून.
कुणबी म्हणजे शेतकरी. घ्या तुम्ही ऐकून रे, याच्या गरब्याला नाही ऊन. कोण एका ब्राह्मणाची कपिला, कपिला म्हणजे गाय, गेली होती चुकून.
गेली होती चुकून.
कुणब्याच्या रे शेतामध्ये पडली जाऊन.
ग दाजी ग दाजी ग दिरदी, चला देवाची गदी.
गाय कोणाची? ब्राह्मणाची. शेतात जाऊन पडली दुसऱ्याच्या. पण काही काही माणसं रिकामे राहते. शिंगरू यार झालेला गाढवा झाला, बामणाची गाय चोर राहिली लोकांच्या वावरात. मग याने जरी हाकलून दिली अशी चालली अशी, पण भाऊन काय केलं? कोण एका ब्राह्मणाची कपिला गेली होती चुकून.
गेली होती चुकून.
कुणब्याच्या रे शेतामध्ये पडली जाऊन.
ग दाजी ग दाजी ग दिरदी, चला देवाची गदी.
गाय चरत होती, पण पुढं घडलं काय? चुकून आला साठवी को गाय पाहिली त्याने.
उठरे कोणम्या तुझं शेत खाल्लं गाईन ग.
दाजी ग दाजी ग जिरा दाजी दाजी ग जिरा दाजी चला देवाची गदी.
अरे उठरे कोणम्या तुझं शेत खाल्लं गाईन ग.
दाजी ग दाजी ग जिरा दाजी दाजी ग जिरा दाजी चला देवाची गदी.
म्हणून हो बाई, गाण्यात काय झालं?
हा
आता गाण्यात काय झालं?
कुणब्याच्या घरी.
ब्राह्मणाची गाय शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पडली.
हा हो.
तेवढ्यात कोण आलं?
तेवढ्यात कोण आलं?
तो दिदीचा पप्पा.
तेवढ्यात कोण आलं?
गोटक्या नाकाची कोण आलं?
तुम्ही सांगा ना मग कोण आलं तर.
अरे मला वाटलं बाया माणूस हुशार आहे, हे सोंग करून आणलं.
हा ना.
हे घरात लक्ष ठेवत नाही, दारात लक्ष ठेवत नाही, इकडे तिकडेच पाहत राहत, कधी ड्युट्यावाल्याकडे पाहत, कधी योगेशकडे पाहत. ते पाय कसं मटकू मटकू पाहत आहे.
मला माहिती का ज्वारीत कोणची गाय गेली, कोणाची काय खाल्लं.
अरे तू कोणाला साठळी कोर गाय पाहिली त्यानं,
गाई पाहिली त्या रे.
हाकलून द्यायच्या ऐवजी काय केलं? ते शेतकऱ्याकडे गेला.
हाव.
उठरे कोणम्या तुझं शेत खाल्लं गाईन ग.
दाजी ग दाजी ग जिरा दाजी चला देवाची गदी.
आता सांग काय झालं?
आता तसंच झालं, तुम्ही म्हणले तसं.
कसं कसं
असं. हाव.
तुला माहिती माझा स्वभाव कसा म्हणून.
त्या बामणाची गाय त्या कुणब्याच्या शेतामध्ये गेली आणि त्यानं त्याची चाटळी केली.
हा हा
त्या चाटळ खोराना चाटळ खोर होता तो.
कोणा केली कोणा केली? हा हा मग पुढं मग
हा? तो म्हणे तुमची गाय तुमच्या शेतामध्ये गाय तुमची ज्वारी खाऊ राहिली म्हणे.
बामणाची गाय जेवरी खाऊ राहिली.
बामणाची गाय.
माणसाला कानाच्या माग म्हणजे माग सांगितल्यानंतर माणसात जास्त राग येतो, तोंडावर बोलल्याचा राग येत नाही. आता शेतामध्ये माणसाचा शेतकऱ्याचा जीव गुतेल राहतो, कारण लेकराला जपवतो तसं माणूस त्या मालाला जपत राहत. अरे त्या शेतकऱ्याला राग आला आणि घडलं काय? रागात मग कुणबी उठला, गाय पाहिली त्यानं. रागात मग कुणबी उठला, गाय पाहिली त्यानं.
रागात मुन्नी उठला, गाय बांधली त्यानं. फोन करा. तीन दिवस झाले साऱ्या पाण्या वाचून ग.
दाजी ग दाजी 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 ग दाजी चला देवाची गदी.
तीन दिवस झाले साऱ्या पाण्या वाचून ग.
दाजी ग दाजी ग.